नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी ताईसाठीच्या मानधनाबाबतची आली मोठी अपडेट. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती मानधनात भरीव वाढ, ग्रॅज्युएटी व मासिक पेन्शन या मान्य झालेल्या मागण्याबाबत शासकीय आदेश ताबडतोब न निघाल्यास दिनांक 2, 3, 4 सप्टेंबर रोजी ठाणे येथे ठिय्या आंदोलन व 2 ते 13 सप्टेंबर दरम्यान जिल्हा व प्रकल्प पातळीवर जेलभरो आंदोलन. रात्रंदिवस शासनाच्या सेवेत बांधील राहणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कोणतेही सरकार येवो, प्रत्येक गोष्टीसाठी दीर्घकाळ लढावे लागले आहे. कोरोना योद्धा म्हणून गौरविल्यानंतर आजतागायत सातत्याने आपण सन्मानाने जगण्यासाठी पुरेसे मानधन, निवृत्तीनंतर मासिक पेन्शन आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युएटी या मागण्यासाठी लढा देत आहोत. परंतु आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळालेला नाही. 52 दिवसाच्या संपकाळात देखील शासनाने पुढाकार घेऊन गांभीर्याने वाटाघाटी न करता सतत प्रशासनावर जबाबदारी टाकली. गेल्या 2-3 बैठकांमध्ये प्रशासनानेच कृती समितीशी चर्चा केली व तोडगा काढला, परंतु प्रत्यक्षात कार्यवाहीला मात्र फारच विलंब झाला लागत आहे. त्यातूनच मध्ये लोकसभेच्या निवडणुकामुळे 2 महिने वाया गेले व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामुळे लवकरच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आपल्या चिंता व संतापाची भावना निर्माण झाली आहे. 21 तारखेला आश्वासन मिळाल्यानंतर आपण 15 दिवसांची मुदत देऊन आंदोलन स्थगित केले होते. ही मुदत संपत असताना आपण पुन्हा एकदा रणशिंग फुंकत आहोत. आपले आगामी लढे: दिनांक 2, 3, 4 सप्टेंबर ठाणे येथे 3 दिवसीय ठिय्या आंदोलन. दिनांक 2 ते 13 सप्टेंबर जिल्हा पातळीवर जेलभरो आंदोलन. आपल्या मागण्या: संप काळात 5 डिसेंबर व 25 जानेवारी रोजी झालेल्या बैठकामध्ये अनुक्रमे माननीय महिला व बालविकास मंत्री व माननीय प्रधान सचिव, महिला व बालविकास विभाग यांनी आशांचे मानधन वाढल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवण्यात येईल या दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करून भरीव मानधनवाढीचा निर्णय करा व ताबडतोब त्याचा शासकीय आदेश काढा. शासनाने तातडीने कार्यवाही करून वरील गोष्टीचे आदेश काढावेत. कार्यवाही सुरू करावी, अन्यथा आपल्याला नाईलाजाने सणासुदीच्या दिवसामध्ये आंदोलन उतरावे लागेल, असा इशारा आपण शासनाला देत आहोत. वरील सर्व आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. हमारी युनियन हमारी ताकद. M. A. Patil, Shubha Shamim, Dilip Utane, Kamal Parulekar, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude, Jayashree Patil.